पण आता उद्या मी जाऊन हिंदुस्तान शास्त्रीय कमिटीला भेटणार आहे. अख्ख्या भारतभर तुला नाचवत बसणार. काय घालून आलाय त्याचाच पत्ता नाही आज. त्यांनी सदरा घातलाय की बुरका घातलाय तोच काय समजत नाही. बघा कसा दिसतो एकदम, म्हणजे तो चिवड्यात लाडू कसा असतो, तो पुष्पा पिक्चर मधला कोंडा रेड्डी. काय बुवा, अरे काय ती हईट बरा, काय बसणार बिसणार, हईट सावकाराची पण दुकान कुरमुर यांचा जरा अशी त्याची गत आहे बुवाची. फेटा बिटा बघा, फेट्याचा मॅचिंग नाही. आता हे बघ संतोष शितकर कसा राजबिंडा कसा बसलाय, बरं की नाही? शेरवानीला मॅचिंग, माणूस कसा असायला पाहिजे अगदी. पण बुवाला किती बोला राग येणार नाही, कितीही मी बोललो ना अजिबात राग येणार नाही. ते मला किती बोलले तरी राग येणार नाही. अहो मला सांगा, निर्लज्ज माणसाला कधी राग असतो? कधी चुकून नाही. पण आज बुवांची पर्सनॅलिटी खरोखर छान आहे. ते बघा मिरवणुकीमध्ये बँडवाले असतात, बँडवाले, त्या बँडवाल्याच्या सगळ्यात पुढे जो गॅस बत्ती घेऊन असणार तर असतात नाही, गॅस बत्ती घेऊन कसे असतात, तसेच बुवाची पर्सनॅलिटी आहे. बुवा आज होऊन जाऊ दे, पुजारे वर्सेस शितकर, फक्त सूर ताल लय या सगळ्या गोष्टींचा संगम बुवा होणं गरजेचं आहे. आज ही शिवरायांची भूमी आहे, ही भीमरायांची भूमी आहे बुवा. आणि ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आज संत पंथ ग्रंथ या सगळ्या गोष्टीचा संगम झाला पाहिजे. आज भजन म्हणजे भक्तांनी जनार्दनाला केलेलं नमन, त्या भजनाचा संगम आज माझ्या सर्व कल्याणवासियांना दिसला पाहिजे. नुसतं तमाशा प्रधान भजन ते काही कामाचं नाही. सूर ताल, त्याच्याबरोबर प्रबोधन, त्याच्याबरोबर मनोरंजन नक्कीच व्हायला पाहिजे. आणि पुजारी बुवा नक्कीच चांगल्या प्रकारे भजन करतील. सुरुवातीला बुवांची पेटी पहिली लागली स्टेजला, पण बुवांचा वाचपी, बुवा बोलते बुवा माझा वाचपी लेट येणार आहे. वाचपी आले, बुवा माझी कोरस काही जागेवर येणार नाही, असो गावावरून बिचारा आलेला आहे. प्रार्थना सुरू झाली, मंडळी हजर. प्रार्थना सुरू झाल्यावर हे शितकर बुवाच्या बुवा प्रार्थनेमध्ये दम आहे, उगाचच नाही. शितकर बुवाची हीच अपेक्षा असते की भजन मी सुरू करतोय पण माझ्या पुजारी बुवाची सगळी मंडळी, सगळा संच यायला पाहिजे. आणि जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी पाहिजे उद्या, कारण बिचारे कुठे कुठे लांब होते. बुवा मला सांगतात, बुवा मी केलीच सुरुवात हो, पण माझी मंडळी नाही आली, माझा वाचपी आला नाही. बरं वाचपी आला तर पकवाज व्यवस्थित लागत नाही, थोडा प्रॉब्लेमच होता. सुरुवात मलाच करायची होती, छापा येऊ दे किंवा काटा येऊ दे, सुरुवात मलाच करायची होती. त्याच्यामुळे आम्ही फक्त नावासाठी टॉस उडवलेला आहे. असो, खेळता खेळता हसता खेळता वातावरणामध्ये होणार आहे. गजराच्या माध्यमातून फुलटू धमाल होईल. नवीन चालीरीती, आमच्या कोकणाची संस्कृती आणि संजय मोरे साहेबांचं नक्कीच गुणगान या ठिकाणी गायला जाणार. त्याला कारण माझ्या कोकणाची संस्कृतीचं जतन आणि कोकणाच्या संस्कृतीचं या ठिकाणी अगदी मांडणी, अगदी सगळं मंदिर, किती सगळी जत्रा. बुवा म्हणाले की हा मोठा एवढा मोठा पाळणा बुवा, या पाळण्यात एकदा बसून बघा, आहेत ते पण उडतील. कुठले? डोक्यावरची. असो, बुवाना तोंडामध्ये बुवानी मस्त की पानाचा गोळा ठेवलेला आहे. औषध बिषध आहे का काना तोंडामध्ये? नाही ना? पण सतत 24 तास तोंडामध्ये बुवांच्या पान असतं आणि त्यांना कोणीतरी सांगितलेलं आहे की पानाचा बोळा तोंडात ठेव, समोरच्या बुवाला असा आवाज लागेल आणि घर आहे. पुजारी बुवांसाठी जोरदार टाळ्या होत्या. मूर्ती लहान आहे, कीर्तिमान आपल्या देवगडची शान आहे, देवगडचा हापूस आहे. त्याच्याकडे बघून वाटणार नाही तो देवगडचा हापूस आहे, पण अगदी गुणाने हापूस आंबा आहे तो, अगदी रसरशीत हो. लांबून आला तरी शितकर बुवा I love you, I love you, अगदी लांबून बोलणार. असो रूपाचा अभंग सादर करतो तुमच्या समोर. त्यानंतर बुवा घेतील गजराच्या माध्यमातून फुलटू मनोरंजन होणार आहे. काय शितकर बुवा जसा बुवा भजन करेल त्या पद्धतीने भजन करणार आहे आणि पहिली जबाबदारी माझ्यावर आहे, त्यामुळं बुवांची मी आता कळ काढलेलीच आहे. काय माणूस किती पैसा कमवतो त्याला महत्वाचं नाहीये, माणूस त्या पैशाचं मोल कसं करतो. आज संजयजी मोरे अगदी साधे या लोकप्रतिनिधी या विभागामध्ये राहून समाज कार्य करतात, पण आज एवढा मोठा लाखोचा खर्च, एवढे मोठ्या केवळ आणि केवळ या आपल्या कल्याण नगरीतील लोकांना एक वेगळी पर्वणी मिळावी, कोकणातल्या बांधवांना, कोकणातल्या रहिवाशांना, चाकरमान्यांना एक नवीन काहीतरी आपल्या संस्कृतीचं दर्शन व्हावं, एवढाच उद्देश आहे. म्हणून पैसा किती कमवला ह्याला महत्वाचं नाहीये, पैसा तुम्ही कमवताय त्याचं काय करताय, त्या लोकांच्या सेवेसाठी कसा वापरताय. अहो मायकल जॅक्सन करोडपती होता, 150 वर्ष जगणार होता मायकल जॅक्सन, 150 वर्ष. पण एवढा 12-12 डॉक्टरांचा ताफा सोबत घेऊन चालायचा. अक्षरशः त्यांनी प्रत्येक अंगाची सर्जरी, म्हणजे अंगावर कातडी सुद्धा स्वतःची ठेवली नाही, ती सुद्धा चेंज करून, म्हणजे त्याला असं वाटलं मी 150 वर्ष जगेन, पण त्या परमेश्वराच्या दरबारामध्ये तुमचं प्रारब्ध आहे तेवढंच तुमचं आयुष्य आहे. 50व्या वर्षामध्ये मायकल जॅक्सन सारखा गेला, तिथे तुमची आमची काय व्यथा हो. 100 पुत्रांचा बाप धृतराष्ट्र बुवा, किती? 100 पुत्रांचा बाप धृतराष्ट्र, हस्तिनापूरचा राजा, आणि मेला कसा जंगलामध्ये कुत्र्यासारखा मेला. पण ज्याला बसायला साधं गोंडपाट पण नव्हतं, त्या तुकोबारायाला नेण्यासाठी वैकुंठातून परमेश्वरानं विमान पाठवलं. ही हरिनामाची ताकद आहे. आणि म्हणून देवाचं नामस्मरण तुमच्या पाचवीला पुजलेल्या, आपल्या 13व्याला माणसाच्या मरणाला जन्माला हे हरिनाम पुजलेलं आहे. आणि ही संस्कृतीचं जतन आमच्या संजयजी मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं होतंय. आणि म्हणून आज हा कोकणी महोत्सव, त्यामध्ये डबलबारी भजनातून लोकांना काहीतरी चांगला आनंद मिळाला पाहिजे, नक्की देण्याचा प्रयत्न करतोय. रूपाचा अभंग सादर थोडा ऐकू द्या. पदनी रे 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 सुंदर ते ध्यान, त्या परमेश्वराचं ध्यान तुम्ही आम्ही बघायचं. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. सरे ग पद नि ध पद नि ध सा नि ध नि ध नि ध प ग प ध नि ध नि ध प ग प ध प ग प ग रे रे ग रे ध रे ग प ग म प ध नि रे सा सा रे ग रे सा रे ग प ध नि सा सा नि सा ध नि प ध ग प ध नि ध नि ध प ग प ध प ग प ग रे सा सा रे रे ग ग प प ध ध नि नि सा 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 रे रे ग ग प प ध ध नि नि सा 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 रे रे ग ग प प ध ध नि नि सा ध ध नि नि सा ध ध नि नि सा मा कर मकर कुंडली तळपती श्रवणी,
मकर कुंडली तळपती श्रवणी, मकर कुंडली तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित,
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित,
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडी आवडी निरंतर
हेची ध्यान तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
राग सालक वराळी अतिशय सुंदर राग आहे बुवा. येथे पैसे जातीचे एरिया गबाळाचं ते काम नाही. संगीत ही एक साधना आहे. हल्ली 2020 मध्ये जवळजवळ गजरापर्यंत भजनं होतात आणि मग लोक त्या बुवांची मापं काढायला.
सुरुवात करतात, कारण हल्लीचे 2020 मध्ये असे काही बुवा लोक जन्माला आलेले आहेत की त्यांना अभंग गवळण सुद्धा गाता येत नाही. म्हणून गुरु कसा असावा, त्या रागांची जाण, त्यासाठी त्या शिष्यानं ती स्वर साधना करणं गरजेचं आहे. अहो, पूर्वीच्या भजनं सकाळी 6-6 वाजेपर्यंत चालायची. भारूड, अभंग, गवळण, कवाली, पोवाडा ह्या सगळ्या गोष्टी आमचा भजनी श्रोता मनापासून ऐकायचा, कारण ते ओतप्रोत भरून उरलून पुरून भरलेले देवाचे भजनी बुवा होते. पण आजकाल भजनी बुवांमध्येच पोहऱ्यात नाही तर पोहऱ्यात येणार कसं? त्यामुळे माझा भजन रसिक सुद्धा, माझा भजनी श्रोता सुद्धा त्या भजनी बुवांकडून जास्त काय अपेक्षा करत नाही. मग इकडची गाणी तिकडची गाणी, ती गाण्यांचं भांडवल करून भजन कसं तरी पैल तीरावरती घेऊन जायचं, झाली आमची डबल बारी. पण ही आपली संस्कृती नाही म्हणली. त्या परशुराम पांचाळ बुवानी, त्या चंद्रकांत कदम बुवा, चिंतामणी पांचाळ बुवांचा स्मारक झाले, परशुराम पांचाळ बुवांचं स्मारक झाले, विलास पाटील बुवांचं स्मारक झाले. त्यांची स्मारक ह्याच्यासाठी झाली की त्यांनी भजनासाठी लाख मोलाचं योगदान दिलं. पण आमच्यासारखी जी होती का स्मारक, जर आम्ही भजन फक्त लोकांना भारी भारी गजरापर्यंत भजनं दाखवली तर माझ्या भजनी श्रोत्यांच्या हृदयामध्ये आम्ही जागा करणार कधी? मग त्यासाठी आपल्या कोकणाच्या संस्कृतीचं जतन जर व्हायचं असेल, आज या ठिकाणी महोत्सवामध्ये कलगीतुरा, दशावतार, झाकणी नृत्य, नमन, भारूड अशा सगळ्या गोष्टींचं दर्शन ह्या आमचा संजय मोरे आणि त्यांच्या सर्व टीमचा उद्देश हाच आहे की माझ्या या मुंबईमध्ये ही लोककला, कोकणाची लोककला जिवंत राहिली पाहिजे. नाहीतर दादाचा, मामाचा, ह्या सगळ्यांचा गाणं गाऊन भजनं करायची ही भजनाची पद्धत नाही. म्हणून हा राग किती सुंदर आहे बघा ऐका. पदनी रे सा रे सा रे सा आ आ आ आ घेई छंद मकरंद घेई छंद प्रिय हा मिलिंद मधुसेवनानंद स्वच्छंद हा धुंद घेई छंद. ससरे रे ग ग रे रे ग ग प प ग ग प प ध ध प प ध ध नि नि ध ध नि नि रे रे सा ध ध नि नि रे रे सा तुका म्हणे माझे सर्व सुख. पाहिन श्रीमुख विठ्ठल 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 विठ्ठल. पाहिन श्रीमुख त्या पांडुरंगाचं, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा
कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडी
निरंतर हेची ध्यान, निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर,
आवडी कासे पितांबर,
कासे पितांबर.
मौली सॉरी तुम्हाला.